अहो दादा मला ऍक्सिडेंट झालेला मी मरता मरता वाचलेलो एवढं तरी माफ करा मला.
होती हा मारता मारता लोक मारतो का तुझा तू वाचला तर
नाही देवा शपथ माही नाही मारत हो.
हा?
नाही मारत एवढ्या वेळेस माफ करा इथंच गाडी राहू द्या.
लय उत्पात केला तुम्ही लोकांनी पण.
एवढ्या वेळेस माफ करा इथून पुढे नाही करत बस.
काय डबल डबल टिबल डबल लावता कुठे काय करताय तुम्ही
इथून पुढे नाही करत. एवढंच माफ करा मग तुम्ही दादा तुम्हाला.
माफ नाही माफ नाही या या गोष्टीला माफ नाही तू तिथं थांबला असता तर तुला माफी होती तू पळवली का गाडी हिथनं त्याला म्हणलं उतरू नको गाडीत हिथनं पळत सुटला रोडनी अरे माझं
अहो दादा मी एवढंच माफ करा म्हणतो. अहो नाही ह्यांना साहेबाला बोलायला गेलो तुम्ही. आई आई शपथ आहे हो का डोक्यावर हात गेलो तुम्ही.
आम्ही गेलो नाही इथं पण बोलवायला.
साहेब तुम्ही तरी सांगा एवढंच माफ करा.
अरे तू आलाच नाही तू माझ्याकडे तर काय बोलायला गेलं तुझं तुला सोडल्या किती वाजता तू ड्युटी कधी संपली मग तू एवढा वेळ काय करत होता मग कशाला एवढा वेळ थांबला होता
ह्यांनी अलीकडे धरलं मला एवढंच तरी तुम्ही तर सांगा. हो पण तुम्ही हो पण तुम्ही तरी सांगा. हो तुम्ही तरी अहो, तुम्ही तरी सांगा ना एवढं वेळेस माफ करा म्हणून.
कंडक्टर कोण आहे या गाडीवर
तो कंडक्टर तिकडे
एवढं वेळेस तरी माफ करा.
तो पण पिलेला आहे
तो पण पिलेला असेल मग गाडीत असलो कंडक्टर
कंडक्टर कुठे
होय होय होय
कुठे? त्याला बोलवा.
मला काय माहिती मला मोबाईल
त्यांना सोडून दिले आम्ही त्यांनी कधी त्यांनी सिक्रेट दिला यांनी म्हणजे
गेला तो पण तू का त्याची छाती पट्टी आहे
एवढ्या वेळेस तरी माफ करा जर.
ड्युटी करून घेतली यांनी कधीच
एवढ्या वेळेस तरी माफ करा. मी एक चा मी गाडीला इथं जाऊ का घरी माझे लेकरं बाळ एवढं एवढं तरी माफ करा मला.
तो लय पो- लय लय लांब होतो भाऊ
एवढं पण नाही माफ करा का तुम्ही मला.
नाही अजिबात नाही.
हे मारा डोक्यावर सांगतो पण माझी चुकी झाली मी इथून माफ करतो.
अरे माफ करायची चुकी आहे काही पण नाही, मला सांग ना त्या बाया परत आल्या का नाही? किती बाया चालल्या होत्या तू घातल्या अंगावर त्यांच्या तोडक्यात वाचल्या का नाही
बर ती झालं पण ती बर ती झालं बर ती झालं पण इथून पुढे होणार नाही माझ्याकडून.
अरे पण इथून पुढे तू काय जणू काय हेलिकॉप्टर चालवत अशी बस पळवायला लागलाय रे गडबीट मार
इथून पुढे. बरं बरं इथून पुढे झालं इथून पुढे झालं तर मला धारण काय करायचं ते करा बस. माझ्या लेकरं बाळ घरी उपाशी आहे तो. माई शपथ. तुम्हाला खोटं बोलला. माझ्या दहा तारखेला पेमेंट होती हा. उपाशी लेकरं घरी. तुम्हाला खोटं बोलला गेलं मी.
हा.
ह्यांना विचारा वाटलं असतं.
घरच्यांना उपाशी जाऊन तुला दारू प्यायला पैसे येतात होय.
आता भाऊ भाऊ कंप्लेंट आली भाऊ तू
माई शपथ खोटं बोलला गेलं मी. एवढं मग समजून घ्या की तुम्ही तरी थोडंफार तरी.
हॅलो निलेश गाडे बोलतोय
थोडंफार तरी समजून घ्या की मला.
ते गणपती आपल्या पराग डेरेंचं ऑफिस गोकुळ स्वीटच्या समोर नाही का पराग डेरेंचं जुनं ऑफिस होतं इंडिया रोडला गणपती त्याच्या समोर आहे ना बस फुल दारू केलेलं आहे आणि एकदम राईट राईट दोन तीन महिन्यांना उडवलं असतं हा त्याला थांबवलं आता इथे
माझा ऍक्सिडेंट झाला मी मरता मरता वाचते आलोय. ह्यांना पण माहिती आहे आता. ह्यांना पण माहिती आहे माझ्या ऍक्सिडेंट कसं झालेला आहे ते. तरी सांगा की.
नाही नाही मला काय सांगता येतं असल्या गोष्टीत मी नाही काय सांगू शकत
चैतन्य चैतन्य हॉस्पिटलच्या राईटमध्ये
दादा तू तरी सांग की आता.
नाही नाही आमचं का
आपल्या चुकी झाली सांग
अरे दादा देवाशिवाय मारायला म्हणतोय आता सांगतो.
आमचा काही संबंध नाही आम्ही तू निघून गेलेला आहे ट्रिप सोडून गाडी सोडून निघून गेला त्यामुळे तुला काही ते तडा मारलेलं आमचा काही संबंध नाही तुझ्या विषयी
दादा एवढंच माझी माफी माग मी माफी मागतो तुझ्या पाया पडतो.
तू गाडी कुठे लावणार होता साहेब
माझे लेकर बळ पार्किंगला.
गाडी डेपोत घेऊन चालला ती
हॅलो
एम टी
हो भाऊ ठीक आहे मुली भाऊ ठीक
हा नाही ती सोड ही केले त्यांनी ट्रिपला नाही नाही का मध्ये ट्रिपला जा रद्द करून त्यांनी निघून चाललेले ते
नाही का
माझी एवढं चुकी झाली. हो दादा ऐका की.
म्हणजे त्याच्या मनाने केले का रद्द का
हा गेला नाही तो ट्रिपला मला जाणार नाही माझी तब्येत नाही खराब माझी आहे.
माझ्या घरी मा ऐका. हो दादा.
आम्ही घेतलं नाही त्याचं सगळं आम्ही वरती कळवले दांगटला पण कळवले
ऐका ऐका.
कुठं नाही
हा?
हो दादा.
कुठं नाही तुमचा
बरं का
ऐका. हो दादा की
म्हणजे त्याला ट्रिपवर जायचं होतं तर ट्रिपवर
आजी एक्सपायर झालेली आहे,
गेलाच नाही
सोडून गेला नाही का तो?
म्हणून मी चाललेलो आहे
ट्रिपला जायचंच नाही म्हणला मला मी
हा, म्हणजे माहिती
म्हणून मी माफी मागतोय तुम्हाला
ट्रिपला जाणार नाही म्हणला. माझी तब्येत नाही बरी म्हणला ट्रिपला जाणार नाही.
माझी आजी एक्सपायर झाले म्हणून मी चाललेलो आहे. एवढं तरी एक्सपायर एवढं तरी एक्सपायर करा.
एक्सपेक्ट आता झाली ना आता झाली
माझी आजी एक्सपायर झाली आहे म्हणून तर तुम्हाला म्हणतो मी नाही नाही कधी झाले मी पुन्हा स्टेशन होतो तेव्हा ते ही झालेली आहे म्हणून तुम्हाला हे त्यांना फोन करा, त्यांना विचारलेले मी माझ्या सिक्युरिटी घ्या, माझी एक्स आजी एक्सपायर झाली म्हणून तुम्हाला म्हणतोय मी दादा, एवढ्या वेळेस तरी ऍडजस्ट करा.
हा, कुठे आहे तुझी
इथून पुढे काही झालं तर तुम्ही तुम्हाला जे करा ते करा माझ्यासोबत बस.
काय ना तुझं तुझं लायसन बाद करायचे मला. तू आहे ना आपला मस्तपैकी कुठेतरी आ- गमेला पावडे घेऊन कामाला जा.
काय
दारू पिऊन गाडी चालव.
हा.
ए बदली ड्रायव्हर बस करा
हा, पण तुम्ही चालवते आणि तुमच्या होईल काय पूर्ण पाहिजे
हो दादा चालवा तुम्ही या साहेब घ्या ए बीएमटी पशी एक एक किलोमीटर ए ये इकडे.
गाडी